नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 24 जून 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, सध्याच्या माहितीनुसार राज्यातील सर्वाधिक तूर बाजारभाव अंजनगाव सुर्जी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळाल्याची माहिती आपल्या चॅनलपर्यंत आलेली असून या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्याचा बाजारभाव आहे. तरी आपण जर तालुक्यातील असेल तर कृपया एक्झॅक्ट तुरीचे बाजारभाव अंजनगाव सुर्जी या ठिकाणी काय आहे कृपया कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना या तूर बाजारभावाची माहिती द्या. तर मित्रांनो, कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात सध्या काल संध्याकाळपर्यंत तुरीला काय बाजारभाव होते सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो लासलगाव. या ठिकाणी 6 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 5701, तर सर्वसाधारण दर 5301. त्यानंतर बाजार समिती आहे दोंडाईचा. आवक आलेली होती 17 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 5800, सर्वसाधारण दर 5500. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती 1050 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7005 रुपये, सर्वसाधारण दर 6750 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मोर्शी. 604 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6700, तर सर्वसाधारण दर 6600. त्यानंतर बाजार समिती मुरुम. तूर गज्जर 156 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 6471 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6566 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6512 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो 108 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6370 रुपये, जास्तीत जास्त दर 6590, सर्वसाधारण दर 6440 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला. तूर लाल या ठिकाणी देखील तूर बाजारभावात हलकीशी वाढ बघायला मिळालेली असून या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7000 रुपये, कमीत कमी दर होते 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती. 2827 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत, कमीत कमी दर 6450 रुपये, सर्वसाधारण दर 6560, तर जास्तीत जास्त दर 6671. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. आवक आलेली होती लाल तुरीची 11 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5670 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव. तूर लाल आवक आलेली होती 20 क्विंटलची, कमीत कमी दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 5270 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 5400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. 709 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6852 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6764 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती 2500 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर या ठिकाणचे मित्रांनो 5900 रुपये, जास्तीत जास्त दर मित्रांनो हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल जवळपास 150 रुपयांची तूर बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7250 रुपयापर्यंत गेलेले आहेत, तर सर्वसाधारण दर होते 6400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर. लाल तुरीची 15 क्विंटलपर्यंत आवक आलेली होती. कमीत कमी दर 5400 रुपये, जास्तीत जास्त दर 5600, सर्वसाधारण दर 5600. त्यानंतर बाजार समिती चाळीसगाव. तूर लाल आवक आलेली होती 30 क्विंटलची, कमीत कमी दर 5042 रुपये, सर्वसाधारण दर 5900, तर जास्तीत जास्त दर 6275. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाचोरा. तूर लाल 110 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6265 रुपये, तर सर्वसाधारण दर 5500 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. 550 क्विंटल लाल तुरीची आवक काल संध्याकाळपर्यंत होती. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6770, तर सर्वसाधारण दर 6485. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अंजनगाव सुर्जी. 300 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. या ठिकाणी आपल्या चॅनलला जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते 7800 रुपये, कमीत कमी दर 7400, तर सर्वसाधारण दर 7400. यामध्ये जर मित्रांनो तूर बाजारभावामध्ये जर काही कमी जास्त असेल तर कृपया आपण जर तालुक्यातील असाल तर कृपया व्हिडिओच्या खाली चॅनलमध्ये तुम्ही एक्झॅक्ट तुरीचा बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवू शकता. त्यानंतर बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा आहे यवतमाळ. आवक आलेली होती 118 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6175 रुपये, जास्तीत जास्त दर 6695, तर सर्वसाधारण दर 6430 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी. 170 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5335 रुपये, सर्वसाधारण दर 6300, तर जास्तीत जास्त दर 6625. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. 515 क्विंटल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6677 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6475. त्यानंतर परतूर आवक आलेली होती लाल तुरीची 6 क्विंटलची, कमीत कमी दर 6050 रुपये, जास्तीत जास्त दर 6550, तर सर्वसाधारण दर 6300. त्यानंतर गंगाखेड 3 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण 6000, तर जास्तीत जास्त दर 6100. त्यानंतर वरुड 120 क्विंटल लाल तूर आवक, कमीत कमी दर निघालेले मित्रांनो 3800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6453 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6575. त्यानंतर नांदगाव आवक आलेली होती लाल तुरीची 16 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे 4762 रुपये, सर्वसाधारण दर 5950, तर जास्तीत जास्त दर 6200. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे निलंगा 72 क्विंटल लाल तूर आवक, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6660 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर तूर लाल, या ठिकाणी आवक आलेली होती 35 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरगा 2 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5851 रुपये, जास्तीत जास्त दर 6400 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6200. त्यानंतर ताडकळस 28 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6001 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती उमरखेड तूर लाल 60 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7300. मित्रांनो उमरखेडमधील जर तुम्ही असाल तर या ठिकाणची एक्झॅक्ट तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये जरूर कळवा या ठिकाणी, कारण आपल्या चॅनलला जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव उमरखेड या ठिकाणी 7400 रुपयापर्यंत अशी माहिती आपल्यापर्यंत सध्या आलेली आहे. तरी बाजारभावामध्ये थोडा बदल असेल तर कृपया चॅनलच्या व्हिडिओच्या खाली चॅनल कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भंडारा 2 क्विंटल तूर आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आष्टी जिल्हा वर्धा, लाल तुरीची 81 क्विंटलपर्यंत आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6520, तर सर्वसाधारण दर 6350. त्यानंतर आष्टी वर्धा झालं. त्यानंतर मित्रांनो सिंधी सेलू आहे, सर्वसाधारण दर 6600 रुपये, कमीत कमी दर 6250 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6755 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी, आवक आलेली होती 2000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6572 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा, तूर लोकल आवक आलेली होती 111 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6325 रुपये, जास्तीत जास्त दर 6550, तर सर्वसाधारण दर 6450. त्यानंतर वैजापूर शिवर 4 क्विंटल लोकल तूर आवक, कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 6300, तर सर्वसाधारण दर 3624. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो काटोल, जिल्हा नागपूर, 230 क्विंटल लोकल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6611 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6450 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, तूर पांढरी 624 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 5300 रुपये, जास्तीत जास्त दर 6722 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6550 रुपये. त्यानंतर माजलगाव 212 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले मित्रांनो 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6715 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो बीड, 40 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6741 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 माफ करा 6495 रुपये. त्यानंतर बाजार समिती शेवगाव गोदेगाव, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे करमाळा, 12 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6600, त्याचबरोबर सर्वसाधारण दर सुद्धा 6600 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी पांढऱ्या तुरीला 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत काल बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती आहे कर्जत, जिल्हा आहे नगर, 14 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6800, तर सर्वसाधारण दर 6500. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो तुळजापूर, तूर पांढरी आवक आलेली होती 40 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6500, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून काही बाजार समित्यांचे तूर बाजारभाव जवळपास 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंतही काही बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये आपल्याला वाढ बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला एक्झॅक्ट तूर बाजारभाव जर आपल्याला माहीत असेल तर कृपया चॅनलच्या खाली कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला नवीन असेल कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.